महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
sharmishtha Panoli हे नाव गेल्या आठवड्यापर्यंत चर्चेत होतं. आता ते मागं पडलं असलं तरी तिचं प्रकरण भलतंच डेंजर आणि गुंतागुंतीचं होतं. तुम्ही धर्माच्या नावावर वेडेपणा करता परंतु अडचणीत येता तेव्हा तुमच्या मागे धर्मातलं कुणीही उभं राहत नाही असा अनुभव येतो. त्या दृष्टीनं मला हे प्रकरण अधिक महत्त्वाचं वाटतं. अवघी बावीस वर्षांची शर्मिष्ठा पनोली मुसलमानांना शिव्या दिल्यामुळं कारवाई झाल्यावर हिंदू वकिलांनी तिच्याकडे भरमसाठ फी मागितली आणि तिच्या अडवणुकीचा प्रयत्न केला. तेव्हा एक मुसलमान वकिलाला दया येऊन त्यानं तिची केस घेतली. काय आहे हे नेमकं प्रकरण समजून घेऊया. नमस्कार, मी Vijay Chormare, आपण पाहताय Maharashtra Dinman. शर्मिष्ठा पनोली ही एक बावीस वर्षाची विद्यार्थिनी पुण्यात कायद्याचं शिक्षण घेत होती. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून प्रसिद्ध होती. तिला तीस मे रोजी कोलकाता पोलिसांनी हरियाणातल्या गुरुग्राम इथून अटक केली होती. तिनं चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी इंस्टाग्रामवर पोस्ट केलेल्या एका व्हिडिओशी संबंधित हे प्रकरण होतं. म्हणजे आपल्याला आठवत असेल की पहलगाम मधला जो दहशतवादी हल्ला, त्यानंतरचं ऑपरेशन सिंदूर, या काळात भारत पाकिस्तानमध्ये प्रचंड तणाव होता. भारतात सुद्धा धार्मिक विद्वेष वाढवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक करण्यात येत होता. याच सुमारासचं हे प्रकरण आहे. म्हणजे ऑपरेशन सिंदूर संदर्भात एका पाकिस्तानी सोशल मीडिया युजरच्या प्रश्नाला उत्तर देताना शर्मिष्ठानं भारतातल्या बॉलिवूड अभिनेत्यांच्या संदर्भात एक आक्षेपार्ह वक्तव्य केलं. ते करताना तिने इस्लाम संदर्भात तसेच पैंग पैगंबर मोहम्मद यांच्या संबंध यांच्याबद्दलही आक्षेपार्ह आणि अपमानास्पद टिप्पणी केल्याचा आरोप तिच्यावर होता. तिनं हा संबंधित व्हिडिओ डिलीट केला असल्यामुळं तिचं नेमकं वक्तव्य काय होतं हे उपलब्ध नाही. पण या व्हिडिओमुळं धार्मिक भावना दुखावल्याचा दावा करत कोलकात्यातल्या गार्डन रीच पोलीस ठाण्यात तिच्याविरुद्ध एफ आय आर दाखल झाली. तिच्यावर भारतीय न्याय संहितेअंतर्गत धार्मिक भावना दुखावणे आणि द्वेष पसरवणे या संबंधीचे गुन्हे दाखल झाले. तक्रार दाखल झाल्यानंतर कोलकाता पोलिसांनी शर्मिष्ठा आणि त्याच्या तिच्या कुटुंबाला कायदेशीर नोटीस बजावण्याचा प्रयत्न केला, परंतु ती नोटीस त्यांच्यापर्यंत पोहोचू शकली नाही. त्यामुळे ते फरार असल्याचा दावा करण्यात आला. अखेरीस न्यायालयानं अटक वॉरंट जारी केलं आणि कोलकाता पोलिसांनी तीस मे दोन हजार पंचवीसच्या रात्री उशिरा तिला गुरुग्राममधून अटक केली. अटकेनंतर कोलकाता न्यायालयानं तिला चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत पाठवलं.
व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आणि टीकेचा भडीमार झाल्यानंतर शर्मिष्ठानं तो व्हिडिओ डिलीट केला आणि सोशल मीडियावर जाहीरपणे बिनशर्त माफी मागितली. या प्रकरणी मी बिनशर्त माफी मागते. मी जे काही मांडलं त्या माझ्या व्यक्तिगत भावना आहेत. मी कधीही कोणालाही जाणून बुजून दुखावू इच्छित नव्हते. तरीही जर कोणी दुखावलं असेल तर मी त्याबद्दल माफी मागते, असं तिनं आपल्या या माफीनाम्यात म्हटले आहे. तिने याआधी पाकिस्तानवर टीका करणारे अनेक व्हिडिओ पोस्ट केले आणि आक्रमकपणामुळे तिला फॉलोअर्सही मिळत गेले. सोशल मीडियाचं हेच तर वैशिष्ट्य आहे. तुम्ही जेवढे आक्रमक आणि विखारे असाल तेवढे तुमचे फॉलोअर्स जास्त असतात. कोलकाता हायकोर्टानं तिला सशर्त जामीन, अंतरिम जामीन मंजूर केलाय. आता शर्मिष्ठानं केलेलं वक्तव्य एका समूहाच्या धार्मिक भावना दुखावणारं होतं आणि तिनं गलिच्छ भाषेचा वापर केल्याचं न्यायालयानं म्हटलंय. दरम्यानच्या काळात शर्मिष्ठाला परदेशी जाण्यासाठी बंदी घातली आहे. मुख्य न्यायदंडाधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय तिला परदेशी जाता येणार नाही अशी अट घातलेली आहे. आम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आदर करतो, परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली तुम्ही कुठल्याही समुदायाच्या भावना दुखावू शकत नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. शर्मिष्ठा पनोलीच्या अटकेनंतर सोशल मीडियावर एक नवा वाद सुरू झाला होता. काही लोक तिच्या अटकेचं समर्थन करत होते तर काही विरोध. कुणी धार्मिक भावना दुखावत असेल तर कारवाई झाली पाहिजे, परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्य निवडक लोकांसाठीच असेल तर ते योग्य नाही असा काहींचा दावा होता. अर्थात कारवाई दोन्ही बाजूंनी व्हायला पाहिजे असं संबंधितांचं म्हणणं आहे. शर्मिष्ठा पनोली संदर्भात आणखी काही इंटरेस्टिंग माहिती पुढे आली. ती अशा सोशल मीडियावरच्या तथाकथित शूरवीरांचे डोळं उघडणारे आहे. मग ते कोणत्याही बाजूचे असोत, उजव्या असोत, डाव्या असोत, धर्मनिरपेक्ष असोत की धर्मवादी असोत. तिचे व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांच्या मध्ये म्हणजे शर्मिष्ठा पनोलीने जो काही वादग्रस्त व्हिडिओ केला होता तो व्हिडिओ व्हायरल करण्यामध्ये एका झा नावाच्या वकिलाचाही समावेश होता. शर्मिष्ठाला अटक झाली तेव्हा याच वकिलानं तिची केस लढण्यासाठी सतरा लाख रुपयांची मागणी केली. शर्मिष्ठाचं कुटुंब सधन असलं तरी केस लढवण्यासाठी एवढी मोठी रक्कम मोजण्या एवढं श्रीमंत नाही. इतरही काही वकिलांनी पैशाची मागणी केली, त्यातली कमीत कमी रक्कम होती पाच लाख. दरम्यानच्या काळात मोहम्मद शमीमुद्दीन नामक वकिलाला तिची दया आली आणि त्यानं तिची केस घेतली. या वकिलांना युक्तिवादाच्या तयारीसाठी पुरेसा वेळ मिळाला नाही, तरीही त्यांनी जोरदार युक्तिवाद केला. त्याचा फायदा असा झाला की शर्मिष्ठाला पोलीस कोठडीपासून वाचवण्यात त्यांना यश आलं आणि न्यायालयीन कोठडी मिळाली. म्हणजे ज्या मुसलमानांना शर्मिष्ठानं शिव्या दिल्या होत्या त्याच मुसलमानांच्यापैकी एका वकिलानं तिची केस घेतली आणि तिला पोलीस कोठडीच्या त्रासातून वाचवलं.
शर्मिष्ठा पनोलीला कोलकाता पोलिसांनी कोर्टात हजर केलं. त्यानंतर पोलीस गाडीत बसताना लोकशाहीत माझा छळ होतोय असं वक्तव्य तिनं केलं. ही लोकशाही नाही असं ती अत्यंत संतापानं म्हणताना दिसते. तो व्हिडिओही सगळीकडे व्हायरल झाला. मोहम्मद शमीमुद्दीन यांची यांनी शर्मिष्ठाची केस मोफत हाताळली हा दावा किंवा तसा दावा काही सोशल मीडियावरून पोस्टमध्ये करण्यात आला आहे, परंतु त्याची अधिकृत पुष्टी करणारे दस्तावेज उपलब्ध नाहीत. मुस्लिम वकिलानं केस घेतली हे मात्र नक्की. म्हणजे मुस्लिम द्वेष पसरवणाऱ्या एका तरुणीची केस घेण्यासाठी कुणीही हिंदू वकील पुढे आला नाही, त्यामुळेच मुस्लिम वकिलाला पुढे यावं लागलं, हे कुणालाही नाकारता येणार नाही. काही दिवसांनी शर्मिष्ठा जामिनावर बाहेर आली, पण या प्रकरणानं आणखी काही मुद्दे ऐरणीवर आणले, ते अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत. हे मुद्दे आहेत आंतरराज्य कारवाईचे. म्हणजे पुण्यात शिकणारी विद्यार्थिनी राहते गुरुग्राममध्ये, तिच्यावर गुन्हा दाखल होतो पश्चिम बंगालमधल्या आणि तिथलं कोर्ट अटक वॉरंट अटक वॉरंट काढतं. म्हणजे कुणीही कोणत्याही बाजूचं असलं तरी विषय गंभीर आहे. उद्या पुण्या मुंबईतल्या कोणी योगी आदित्यनाथ यांच्यावर पोस्ट केली, त्याचा गुन्हा दाखल झाला तर तिथले पोलीस संबंधिताला पुण्या मुंबईत येऊन उचलणार का? किंवा मुंबईत केलेल्या एखाद्या पोस्टवर तमिळनाडूत गुन्हा दाखल झाला तर तिकडचे पोलीस येऊन कारवाई करणार का? खरं तर भविष्यात राजकीय सूडबुद्धीनं अशा कारवाया होऊ शकतात. त्यामुळं सुप्रीम कोर्टानं या प्रकरणात वेळीच हस्तक्षेप करण्याची आणि त्या संदर्भातल्या काही निश्चित गाईडलाईन्स देण्याची सुद्धा आवश्यकता आहे असं मला वाटतं. धन्यवाद.